आज संध्या Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलवरती मी घरातील डेली रुटीन वगैरे, मुलांसाठी हेल्दी रेसिपी, सणसूद इत्यादी सर्वांना शेअर करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोस्टली तुम्हाला घराची जी क्लिनिंग वगैरे आहे ना ती केलेली दिसून येईल. आता क्लिनिंग वगैरे आधीमध्येच का, तर सर्वांनाच माहिती आहे की भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेरही श्रीरामांच्या प्रतिष्ठापनेचा जो उत्सव आहे ना तो खूप मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येणार आहे आणि आपल्या घरामध्येही आपण तो साजरा करणार आहोत. तर त्यासाठीच ही सर्व तयारी आहे. घरातली जी क्लिनिंग वगैरे आहे ना ती मी इथं करायला सुरुवात केलेली आहे. आता यावर्षी आपल्याला 2 वेळेस दिवाळी करायला मिळणार आहे. तर पहिली दिवाळी आपली जानेवारीमध्ये आता उद्याच म्हणजे 22 तारखेला होणार आहे आणि दुसरी दिवाळी म्हणजे आपली जी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये येते ती एक दिवाळी. तर यावर्षी 2 दिवाळी आपल्याला सेलिब्रेट करायला मिळणार आहे. तर सकाळचं सर्व काम मी आवरून घेतल्यानंतर ही जी वेळ होती ना दुपारनंतरची वेळ होती, ज्या वेळेत आपल्याला जास्त काही कामं वगैरे नसतात, तर त्या वेळेत ना मी घरातील होईल तेवढी ना क्लिनिंग पूर्ण करून घेतलेली आहे. तर सुरुवातीला मी घरातील सर्व जाळ्या वगैरे काढल्या, त्यानंतर खिडक्या असो, घराचे दरवाजे असो, टेबल, खुर्च्या, चेअर, कपाटं वगैरे जे काही आहे ते सर्व मी पुसून क्लीन करून घेतलेलं आहे. आता प्रत्येक गोष्ट मी डिटेलमध्ये इथं नाही शेअर केलेली, जेवढं मला जमलं तेवढं मी शेअर केलेलं आहे, कारण मला हे सर्व काम आवरून बाहेरही जायचं होतं, थोडीफार खरेदी वगैरे करायची आहे, कारण उद्याच आपल्याला 22 तारखेला खूप मोठा उत्सव आपल्या घरामध्ये साजरा करायचा आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये तो साजरा केला जाणार आहे, तर त्याचीही खूप सारी तयारी मला करायची आहे. त्यामुळे होईल तेवढी मी क्लिनिंग आजच्या दिवशी सर्व करून घेतलेली आहे. ज्याप्रमाणे आपण दिवाळीला डीप क्लिनिंग करतो तेवढी तर डीप क्लिनिंग मी नाही केलेली, पण तरीही वरवरची जेवढी क्लिनिंग माझ्याच्याने शक्य झालं तेवढी मी सर्व क्लिनिंग केलेली आहे. आणि घरामध्ये एखादा उत्सव वगैरे साजरा करायचा असेल ना तर घर आपलं अगोदर स्वच्छ वगैरे करून घेतलेलं असेल तर मग तो उत्सव साजरा करण्यासाठी आपल्याला अजून छान वाटतं. घर छान असेल, स्वच्छ असेल तर आपलं मन वगैरेही स्वच्छ, छान आणि प्रसन्न असं राहतं. घरामध्ये जर जाळ्या वगैरे लागलेल्या असतील तर मग आपलंही मन ना त्यामध्ये असं व्यवस्थित लागत नाही किंवा एखादं कार्य वगैरे करण्यास मन आपलं रमत नाही पहा. तर मी झालेले आहे पहा बऱ्यापैकी घराची क्लिनिंग वगैरे करून घेतलेली आहे. त्याचबरोबर किचनचे जे कॅबिनेट्स वगैरे होते ना, तर ते मी 2 दिवस अगोदरच ना आतल्या बाजूने स्वच्छ केलेले होते. त्यामुळे आता ना बाहेरच्या बाजूने फक्त वरवरती ना त्याची साफसफाई करून घेतलेली आहे. तर बस झालेली आहे माझी पूर्ण साफसफाई करून. चला, मी झालेले आहे रेडी आणि आता मी निघालेले आहे बाहेर. मला 2 ठिकाणी जायचं आहे, खूप महत्त्वाचे काम आहे. तर पहिलं काम आहे ते म्हणजे श्रीरामांची मूर्ती खरेदी करायची आहे. उद्या पूर्ण अयोध्येमध्येच नाही तर पूर्ण भारतभर आपल्या श्रीरामांचा जो उत्सव आहे ना तो साजरा केला जाणार आहे. तर माझ्याही मंदिरामध्ये ना, म्हणजे माझं जे देवघर आहे तिथं श्रीरामांची मूर्ती नाही आहे. तर मग मी म्हटलं की उद्यापेक्षा जास्त महत्त्वाचा दिवस कुठला असू शकतो श्रीरामांची मूर्ती स्थापन करण्यासाठी, तर आपण पण ना उद्याच्या दिवशी श्रीरामांची जी मूर्ती आहे ना आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापन करूया. तर मग मला आता दुकानामध्ये मी निघालेले आहे श्रीरामांची मूर्ती खरेदी करण्यासाठी. सोबतच रांगोळी संपलेली आहे माझ्याकडली, म्हणजे बाकीचे कलर तर आहेत, व्हाईट कलर जो आहे तो संपलेला आहे माझ्याकडे, अजिबात शिल्लक राहिला नाही. तर उद्या रांगोळी वगैरे पण काढेल मी मस्त. तर रांगोळी पण घेऊन यायची आहे. आणि बाहेर ना पूर्ण म्हणजे रस्त्यावरती एवढ्या ठिकाणी पूर्ण श्रीरामांचा उत्सव आहे, त्यामुळे ना झेंडे वगैरे खूप सारे लावलेले आहेत रस्त्यावरती, लाइटिंग वगैरे खूप सारी लावली. एवढं सर्व म्हणजे जसं की आता दिवाळीच आहे एवढं डेकोरेशन केलेलं आहे. आणि मार्केटमध्ये पण रांगोळी, त्याचबरोबर दिवे वगैरे खूप सारं काही काही विकायला पण आणले. जसं की दिवाळीच्या वेळेस दिवे वगैरे सर्व विकायला येतं ना, तसंच आत्ताही पण सर्व विकायला आलेलं आहे. तर चला आता साफसफाई वगैरे तर सर्व मी करून ठेवले घराची, मूर्ती वगैरे घेऊन येते. त्यानंतर आपलं जे संध्याकाळचं डेलीचं रुटीन आहे ते सुरू होईल.
याच्यामध्ये अलग सिस्टम काय माहिती आहे?
छापे पण आहेत मस्त मस्त. तर मी बाहेर जाऊन आलेले आहे घरी. रांगोळी आणि श्रीरामांची जी मूर्ती आहे ती खरेदी केलेली आहे. तर घराजवळ आल्यावर माऊला थोडा वेळ इथं खाली खेळायचं होतं, तर मग मीही तिला घेऊन थोडा वेळ इथं बसले.
पडन. त्यानंतर मी आलेले आहे इथे घरी. या वेळेत ना माऊ झोपली होती, कारण दुपारी ती झोपलीच नव्हती. अर्धा पाऊण तास तिने झोप काढली. तेवढ्या वेळात मग मी घरात झाडून वगैरे काढणं, कपडे फोल्ड करणे आणि दुपारी जी जेवणानंतरची भांडी घासून ठेवली होती ती सर्व सुकलेली होती, तर मग मी ती ट्रॉलीमध्ये लावून दिलेली आहेत. तर तिला उठेपर्यंत हे सर्व कामं मी करून घेतली. त्याचबरोबर इथे मी आता संध्याकाळचा जो चहा आहे तो बनवायला ठेवलेला आहे.
अरे मम्मी, ते
बिस्किट खाणार का? बिस्किट बिस्किट खायला सांगतात.
काय खातोय?
पाजू का मी?
काय खातोय?
हा.
नको.
तू पेशी हाताने मग. चहा पाणी सर्वांचं झालं. त्यानंतर जी रांगोळी आणली होती ना मी, ती डब्यामध्ये इथं भरून ठेवत आहे, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी खूप सारी घाई गडबड राहील, घराची थोडीफार आवराआवर राहील, मंदिर साफसफाई राहील, तर त्यामुळे ना हे जे काम आहे ते मी आदल्या दिवशीच रात्री करून ठेवलेलं आहे. बाकीचेही कलर थोडे थोडे संपले होते, तर मग मी तेही पूर्ण भरून ठेवले. आज संध्याकाळची दिवाबत्ती राजवीर दादाने केली.
माझी चुरू आली.
दादा दे बाप्पा करतो, तू काय करते?
Mummy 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 mummy.
काय? देवासमोरचं दिवाबत्ती वगैरे सर्व राजवीरने केलेलं होतं. तर मग मी इथं तुळशी बाहेर ना तुळशीच्या जवळ दिवा वगैरे लावून घेतला. संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे करून. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची मी इथे तयारी करत आहे. तर वरण भात लावलेला आहे एका कुकरमध्ये. डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून काढले होते. डाळीमध्ये थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ आणि एक टोमॅटो टाकलेला आहे. तांदळामध्येही मी थोडंसं पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत इथं मी काही बटाटे घेतलेले आहेत, तर त्याचे सर्व सालपट मी काढत आहे. तर याची मी काही भाजी वगैरे बनवणार नाही. माऊला आणि राजवीरला दोघांनाही कचोरी खायची होती. खूप दिवसापासून ना ते पाठीमागं लागलेले की मम्मी कचोरी बनव, कचोरी बनव, पण मी कधीही आत्तापर्यंत कचोरी बनवलेली नाही. तर म्हटलं चला बटाटा आणि जे वाटाणे असतात आपले हिरवे वाटाणे तेही होते माझ्याकडे, तर म्हटलं दोन्हीची मिक्स अशी आपण ना बटाटा आणि मटरची कचोरी बनवूया.
तर मग मी त्यासाठी बटाट्याचे सालपट काढून ना पातेल्यामध्ये पाण्यात उकडण्यासाठी टाकलेले आहेत. त्याचबरोबर काही वाटाणे होते तेही मी त्यामध्येच सोबतच उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. बटाटा आणि वाटाणे जोपर्यंत उकडत होते तोपर्यंत इथे मी थोडासा ना मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि थोडासा जो ओवा असतो हातावर चुरगळून टाकलेला आहे. सोबतच थोडंसं ना तेल ॲड केलं आहे. तर मी इथं डायरेक्ट तेल ॲड केलेलं आहे, तुम्ही असं नका करू. थोडंसं तेलाचं कडकडीत मोहन जे असतं ना ते ॲड करा, त्यामुळे कचोरी जी आहे ती अजून क्रिस्पी बनेल. तर त्यानंतर जसं लागेल तसं थोडं थोडंसं पाणी ॲड करून मी ह्याचं ना पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. एकखटी जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडंसं पाणी टाकून ना पीठ मळून घ्यायचं. कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी आपल्याला हे पीठ ना असंच झाकून ठेवायचं आहे. बाजूलाच बटाटा आणि वाटाणेही शिजत होते. तर आता याला थोडासा वेळ लागणार होता, तर म्हटलं चला तोपर्यंत मुलांचा थोडासा अभ्यास घेऊया. राजवीर दादा त्याचा अभ्यास स्वतः करतो, काही प्रॉब्लेम आला तर तेवढाच तो मला विचारतो. तर मग मी त्याला सांगते, माऊ अजून छोटी आहे, तिला जास्त काही जमत नाही, ABCD वगैरे हे तिचं चालू आहे. तर मग तिची रिव्हिजन वगैरे मी संध्याकाळी एकदा घेत असते. तर अभ्यास घेतला मी थोडा वेळ त्यांचा, तोपर्यंत बटाटा आणि वाटाणे दोन्हीही उकडलेले आहेत. तर मग मी ते ना एका प्लेटीमध्ये काढून ठेवले. आता मला जेवढ्याची कचोरी बनवायची आहे ते मी बाजूच्या एका पातेल्यामध्ये काढले आणि जे एक्स्ट्रा होते ते मी वेगळ्या प्लेटीमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. नंतर मला पराठा वगैरे बनवायला ते उपयोगी येतील. आणि हे जे पातेल्यामध्ये काढलेला बटाटा आणि वाटाणे होते ते मी स्मॅशरने थोडेसे ना स्मॅश करून घेतलेत, कारण त्याची मला कचोरी बनवायची आहे. तर मीही या अगोदर कधी कचोरी बनवलेली नाही, फर्स्ट टाईमच बनवणार आहे. त्यानंतर कढाईमध्ये ना सकाळची भाजी शिल्लक होती, तर ती भाजी मी काढून ठेवली. आणि कचोरी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि अख्खे धने टाकलेले आहेत. माझ्याकडे धने पावडर संपली होती म्हणून मी अख्खे धनेही यासोबतच मिक्सरवरती ना बारीक करून याचं वाटण बनवून घेतले. त्यानंतर सेम कढाईमध्ये मी थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी केली, थोडीशी लाल मिर्च पावडर, हळद पावडर ॲड केली, कढीपत्त्याचे पानं आणि एक कांदा कट करून घेतला होता तो ॲड केला. सोबतच जे वाटण मिक्सरवरती बनवून घेतलं होतं हिरवी मिरचीचं तेही ॲड केलं. आता हा सर्व मसाला आपल्याला 1 मिनिटभर तरी परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ वगैरे ॲड केलं. मसाला छान असा परतल्यानंतर जो आपला बटाटा आणि वाटाण्याचं वाटण केलेलं होतं, म्हणजे ते आपण स्मॅश करून ठेवलं होतं कचोरी बनवण्यासाठी, ते मी यामध्ये ना ॲड केलेलं आहे. तर मसाला पूर्णपणे मी 3-4 मिनटांना छान असा परतून घेतलेला आहे. आता त्यावरती मी टाकलेली आहे खूप सारी कोथिंबीर. तर कचोरीमध्ये भरण्याचा जे आपला सारण आहे किंवा मसाला आहे तो बनवून तयार झालेला आहे. त्याला थोडा वेळ मी साईडला थंड होण्यासाठी मी ठेवून दिला आहे, कारण हा मसाला जो आहे तो सध्याला खूप गरम आहे आणि आपल्याला कचोरीमध्ये त्याचं स्टफिंग करायचं आहे, तर मग त्याला थोडंसं थंड करून घ्यावं लागेल.
जोपर्यंत मसाला थंड होत आहे तोपर्यंत सुरुवातीला जो मी वरण भाताचा कुकर लावलेला होता तो झालेला होता, थंडही झाला होता. तर मग इथे मी वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे. वरणही तयार झालेलं आहे. तोपर्यंत जे सुरुवातीला पीठ भिजवून ठेवलं होतं तेही मस्त असं भिजलेलं आहे. तर मग थोडंसं ना मी त्याला मळून घेतलं. त्यानंतर आता हा आहे आपला मसाला, ही आहे कचोरीचं पीठ. तर बस हातावरती ना छोटासा गोळा करून ना त्याला वाटीचा आकार देऊन घेतलेला आहे. आणि हा जो मसाला बनवून घेतला होता तो थोडा थोडासा त्याच्यामध्ये भरून ना आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण पराठा किंवा पुरणपोळी बनवण्यासाठी उंडा बनवतो ना, सेम तसाच बनवून ना बंद करून घ्यायचा आणि हातावर थोडंसं त्याला ना चपटं करून घ्यायचं. तर ही आपली पहिली कचोरी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर बाकीच्याही सर्व कचोरी मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. सोबतच बाजूला मी तेलही गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल जास्त गरम नाही करायचं, सुरुवातीला गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम फ्लेमवरती आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. तर बस सुरुवातीला मी 3 कचोरी टाकल्या, मस्त अशा गोल्डन ब्राऊन रंगावरती ना छान अशा परतून घेतलेल्या आहेत. मी फर्स्ट टाईमच बनवलेल्या आहेत, तरीही छान बनल्या होत्या. एवढंच की आपण जे कचोरीचं हे वरचं आवरण बनवतो त्यामध्ये साधं तेल किंवा तूप न टाकता थोडंसं त्याला गरम करून ना मोहन जर घातलं तर कचोरी अजून क्रिस्पी बनेल. तर सुरुवातीला ॲड केलेल्या कचोरी मस्त अशा तळून झालेल्या आहेत. त्यानंतर बाकीच्याही मी अशाच पद्धतीने तळून घेतल्या. ज्या सुरुवातीला तळल्या होत्या त्या अगोदर देवाला राजवीर दादाने आमच्या नैवेद्य वगैरेही ठेवलेला होता. त्यानंतर बाकीच्या तळल्या तर मग त्यांना दोघांना दिलेल्या आहेत खाण्यासाठी. आता ही कचोरी तुम्ही चिंचे गुळाची जी गोड चटणी असते त्यासोबत खाऊ शकतात, पुदिन्याची जी तिखट चटणी असते त्यासोबतही खाऊ शकतात. पण माझ्याकडे दोन्हीही अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी इथं दही साखर जे आहे ना ते बनवलेलं आहे. तर गरमागरम कचोरी बनवून तयार झालेली आहे आणि राजवीर दादानी इथं बनवलेलं आहे गोड दही.
मम्मी काय नाही.
दह्यामध्ये थोडीशी साखर टाकून त्याने फेटून घेतलंय. आणि ही आहे आमची माऊ. माऊ खायची ना आता कचोरी? चला, मुलांना खायची होती त्यांच्यासाठी बनवली कचोरी आणि त्यांना आवडली ही. अजून आपल्याला काय हवं आहे? असो, या व्हिडिओचा मी इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि उद्याचा
गमत आहे ना?
गरम आहे.
येणारा व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मंदिरामध्ये श्रीरामांची प्रतिष्ठापना वगैरे करणार आहोत.
कमर.
पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye bye, good night, Shri Swami Samarth.